ताजा घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडा मग चिंता कशाला करताय आता अंधाराला करा बाय बाय विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण सायरा इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमा रोड राहुरी साईदा हॉस्पिटल टेस्ट्यू बेबी सेंटर मी डॉक्टर स्वप्नील माने सिरो व दुर्बिणद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ आमच्याकडे दुर्मीणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्वात अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत त्यामध्ये थ्री डी फोर डी कॅमेरा तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं सायदाम हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टिब्युबी सेंटर कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी राहुरी शहरामध्ये मुळाप्रवरा ऑफिस या ठिकाणी युवा नेते भारतीय जनता पक्षाचे युवक जिल्हा अध्यक्ष अक्षयदादा कर्डेले यांच्या उपस्थितीमध्ये गणेश मंडळांची बैठक संपन्न झाली आहे यावेळी गणेश उत्सवाच्या धर्तीवर गणेश मंडळांनी डीजे विरहित गणेश उत्सव साजरा करावा असे मागील शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलं होतं मात्र गणेश उत्सव साजरे करणारे गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांनी गेल्या सहा महिन्यांपासूनच गणेश उत्सवाची पूर्वतयारी करून जेवाल्यांना ॲडव्हान्स दिलेला होता त्यामुळे पोलीस प्रशासनाची ही भूमिका गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांना मान्य नसल्यानं बऱ्याच मंडळांनी आपली नाराजी व्यक्त करत मीटिंगमधनं काढता पाय घेतला होता या संदर्भात भाजपचे राहुरी तालुका मंडल अध्यक्ष विक्रम भुजाडी यांनी आमदार कर्डिले आणि अक्षयदादा कर्डिले यांच्याकडे मंडळांच्या कार्यकर्त्यांसह झालेल्या मीटिंगची भूमिका स्पष्ट करून डीजे लावण्याबाबत चर्चा केली आहे आणि कार्यकर्ते नाराज असल्याची भावना व्यक्त केली या कार्यकर्त्यांची दखल घेत काल दुपारी अक्षयदादा कर्डिले यांनी मुळाप्रवरा येथील ऑफिसमध्ये बैठक आयोजित केली होती या बैठकीसाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट आणि त्यांचे कर्मचारी यांनी हजेरी लावली होती यावेळी भाजपचे राहुरी तालुका मंडल अध्यक्ष विक्रम भुजाडी यांनी आपली भूमिका स्पष्ट करत प्रशासनानं घेतलेल्या या निर्णयाचा फेरविचार करावा आणि गणेश उत्सव मंडळ आणि त्यांचे कार्यकर्ते गणेश उत्सवाला कुठलंही गालबोट लागू देणार नाही त्यामुळे प्रशासनानं मंडळांना सहकार्य करावं अशी भावना त्यांनी व्यक्त केली त्यानंतर बोलताना युवा नेते अक्षयदादा कर्डेले म्हणालेत की गणेश उत्सव म्हणजे हा हिंदू धर्मियांच्या एकतेचं प्रतीक आहे आणि आपल्याकडे हा सण मोठ्या आनंदात उत्साहात साजरा करण्यात येतो यामध्ये बालगोपाळांसह तरुण तरुणाई अबालवृद्ध यांचा देखील समावेश असतो त्यामुळे प्रशासनानं योग्य तो निर्णय घेऊन डी जे बंदीसाठी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयावरती योग्य तो विचार करून आपली भूमिका स्पष्ट करावी आणि सर्व मंडळांचे कार्यकर्त्यांना गणेश उत्सवाचा आनंद लुटू द्यावा त्यामध्ये प्रशासनाच्या भूमिकेच्या विरोधामध्ये कोणीही जाणार नाही आणि गणेश उत्सवाला कुठलीही बाधा आणण्यात येणार नाही प्रशासनानं दिलेल्या नियमांप्रमाणे डी जेचा डेसिबलप्रमाणेच आवाजाची मर्यादा ठेवण्यात येईल त्यामुळे ते प्रशासनानं या गोष्टीचा विचार करून कुठल्याही कार्यकर्त्यावरती कारवाई करण्याची वेळ येणार नाही याची ग्वाही मी देतो राहुरी शहरामधील नागरिक शांत आणि संयमी आहे त्यामुळे प्रशासनानं दिलेल्या नियमांनुसार गणेश उत्सव साजरा करण्यात येईल असे करडेले यांनी म्हटलंय तर याप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे राहुरी तालुक्याचे मंडळ अध्यक्ष विक्रम भुजाडी तसेच भाजपचे जिल्हा सरचिटणीस अमोल भनगडे प्रकाश पारख शहराध्यक्ष गणेश खैरे शिवाजी डवले राजेंद्र उंडे युवराज गाडे धनंजय आढाव सतीश फुलसौंदर नयन शिंगी सुजय काळे सचिन मेहत्रे अजित डावकर किशोर येवले अक्षय तनपुरे तसेच शरद येवले कुलदीप पवार कांतीलाल जगधने बाळासाहेब इरोळे तसेच गणेश ढोले संदीप भोंगळ अरुण डवले राम शिंदे बंटी धनवटे मंगेश झिने शरद येवले काकासाहेब आढागळे सुनील पवार उमेश शेळके गोपी देहवाळकर बाबा शिंदे सुजय काळे रजत परदेशी गणेश ढवळे गोलू परदेशी दिनेश उंडे तसेच प्रतीक बोबडे निलेश जगधने प्रमोद भट्टड विशाल काशीद रोहित गडाक आदी कार्यकर्त्यांसह नागरिक या ठिकाणी उपस्थित होते आज संपूर्ण रावरी शहर व तालुक्याच्या वतीने दोन दिवसांनी जो गणेश उत्सव आपला साजरा होणार आहे या निमित्तानं सर्व मंडळाचे अध्यक्ष व सर्व सदस्य आणि मंडळाच्या वतीने आज आम्ही पु पुलीस प्रशासनासोबत मिटिंग केलेली आहे जो काही दोन तीन दिवसापूर्वी आपल्या रावरीमध्ये मिटिंग पोलीस प्रशासनासोबत मंडळांची झालती त्यावरती मुलांचं सर्वांचं आणि मंडळाच्या अध्यक्ष आणि सदस्यांचं मिळून ठरलं की आपण सर्व त्यांची मागणी होती की डी जेला परवानगी मिळावी साऊंड सिस्टीमला आणि कुठंतरी प्रशासनाने त्याच्यावर कायदा घातला आणि परवानगी देणार नाही अशा प्रकारचं गो गोष्ट दोन दिवसापूर्वी झाली आणि आज पुन्हा आम्ही लगेचच सगळ्या मंडळाच्या अध्यक्षांची आणि सदस्यांची मिळून मिटिंग घेतली आणि सर्वांचं मिळून मागणी आली की आपला गणेश उत्सव पारंपरिक ज्या पद्धतीने आपण साजरा करतो तसाच साजरा झाला पाहिजे आणि आज आपल्याला माहिती की भारत देशामध्ये नव्हे तर जगामध्ये सगळ्यात आनंदाचा हिंदू धर्मामध्ये आपला गणेश उत्सव आहे आणि ह्या उत्सवामध्ये प्रत्येक मंडळ कसं तयार होतं आपल्याला माहिती आहे की एक मुलगा एक एक मित्र असे सगळे मिळून एक ग्रुप तयार होतो आणि तो मिळून ठरवतो की आपण गणपती बाप्पाला आपल्या कॉलनीमध्ये घरामध्ये आणलं पाहिजे असं मंडळ तयार होतं आणि प्रत्येक मुलगा आपल्याला माहिती की राऊर इथला हा शेतकरी आहे स्वतः कामावरती जाऊन नोकरी करतो आहे पैसे कमावतो आहे आणि ते पैसे कमवून फुल ना फुलाची पाकी म्हणून प्रत्येक मुलगा आपल्या खिशातून पाचशे हजार रुपये असा मिळून वर्गणी गोळा करतो आणि ती वर्गणी गोळा करून एक साऊंड सिस्टीम एक आपला आनंद कसा दुखी होईल याच्याकरता साऊंड सिस्टीम लावतो आज आपल्याला माहिती आहे की कुठलंही कार्य असलं आपल्या घरामध्ये असू सार्वजनिक असू किंवा कुठेही असू डी जे साऊंड सिस्टीम किंवा आवाजाशिवाय कोणताच उत्सव साजरा होत नाही आवाज नसला तर उत्सवामध्ये ते आनंद येत नाही तू ती ऊर्जा नसते आणि त्यामुळं सगळ्यांची मागणी माझ्याकडे माँण आली की आपण कोणत्याही परिस्थितीत डी जेला परवानगी आम्हाला मिळवून द्यावी आणि त्या संदर्भातच आज आम्ही संपूर्ण राऊरीच्या वतीने पोलीस प्रशासनासोबत मिटिंग घेतली की की आम्ही सगळ्या गोष्टीचं पालन करू सगळ्या मंडळाची जबाबदारी राऊरीच्या प्रत्येक नागरिकाची व्यक्तीची मंडळाच्या अध्यक्षाची मंडळातल्या सदस्यांची सगळ्यांची जबाबदारी मी घेतो पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला डी जे वाजवायचं आहे आम्हाला आनंद साजरा करायचा आहे आणि याकरता पोलिसांशी मी बोललो विनंती केली आणि त्यांनी देखील आपल्याला परवानगी दिलेली आहे आणि निश्चितपणेने सगळ्या मंडळाच्या सदस्यांना अध्यक्षांना व नागरिकांना मी सांगतो आमदार कळडील साहेबांच्या वतीने एकही नागरिक असू मंडळाचा अध्यक्ष असू सदस्य असू एकाही व्यक्तीवरती मी गुन्हा दाखल होऊन देणार नाही असा शब्द या निमित्तानं आपल्याला सर्वांना मी देतो आणि कुठलाही का आपला हा उत्सव साजरा करायचा तर एक अतिशय आनंदामध्ये आपण साजरा करू ज्या पद्धतीने आपण सर्वांनी आता मंडळाच्या पोरांनी डी जेची बुकिंग दोन दोन तीन तीन महिने पहिलेच ॲडव्हान्स देऊन डी जेला बुक केलेलं आहे त्याच्यामुळे ते बुकिंग तशीच राहणार आणि आपले डी जे अतिशय आनंदामध्ये वाजणार आणि आपण सर्व ह्या उत्सव अतिशय आनंदामध्ये साजरा करू एवढा या निमित्तानं सांगतो आणि कोणलाच घाबरायची किंवा चिंता करायची गरज नाही आमदार कळडिले साहेब व मी आपल्या सेवेसाठी सदैव हजर आहोत आणि एकही नागरिकांना किंवा मंडळाच्या कुठलाही व्यक्ती असू कोणत्याच प्रकारचा त्रास किंवा कुठल्या प्रकारचा अन्याय आम्ही शंभर टक्के होऊन देणार नाही एवढा शब्द या निमित्तानं मी देतो सर्वांना हो बैलपोळा आणि गणेशोत्सवाच्या मनापासून आमदारकडील साहेबांच्या वतीने हो हार्दिक हार्दिक शुभेच्छा मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर सी चोवीस तास राहुरी